श्री स्वामी समर्थ देवदोष लागू नये म्हणून देवघरात काय ठेवू नये देवदोष लागू नये म्हणून हे नियम पाळलेच गेले पाहिजेत तरच तुमची पूजा सफळ संपूर्ण होते असं मानलं जातं जाणून घेऊया याच पाच गोष्टीबद्दल ज्या पूजेत केल्या नाही पाहिजेत ज्या गोष्टी देवघरात ठेवणं अशुभ मानलं जातं प्रत्येकांच्या घरात एक देवघर असतेच देवघरात या सर्व गोष्टी देवतांच्या फोटो ठेवलेल्या असतात घरातील सर्व सदस्य या फोटोची पूजा करतात पण हिंदू धर्मात पूजेशी निगडीत सर्व नियमाबद्दल सांगितलं गेलं आहे या नियमांचं पालन केलं पाहिजे देवघरात देवपूजा करता ना अशा काही गोष्टी अजिबात ठेवू नये या गोष्टी ठेवल्या तर देव कोपतो असं मानलं जातं तुमच्या घरीही देवघर असेल तर हे हा व्हिडिओ पूर्ण ऐका कदाचित चुकून तुम्ही ही चूक करत तर नाही ना तर तुमच्या देवघरात असं काही असेल तर लगेच काढून टाका देवपूजेतील देव, देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नये देवघरात धन पैसे दडवून ठेवू नये देवाऱ्यात कमीत कमी देव मूर्ती किंवा फोटो असाव्यात एकच देवाच्या दोन किंवा जास्त मूर्ती असू नये त्यामुळे त्यापैकी एक एकही कार्य करत नाही त्याच देवतेची मूर्ती आणि फोटो चालेल देवी निरनिराळ्या दोन असल्या तर चालतील त्यापेक्षा जास्त नको दत्तक गेलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूज पूजा करू नयेत ते सर्वच विधिवत विसर्जन करून नवीन देव करावेत सोन्याचे देव असले तरी विसर्जनच करावेत नाहीतर पूजकांचीही वंश बुडी होईल अनेक संकटांनी त्रस्त होतील देवाऱ्यात भगवान शंकराची मूर्ती अगर फोटो पूजा करू नये घराचे वातावरण स्मशानवत होईल कारण भगवान शंकराचे सगुण रूप स्मशानातच तांडव नृत्य स्वरूपात मानले जाते संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते घरात सहा फुटाचा वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावता येईल देवघरात शनीची पूजा करू नये सर्व जीवन संकटमय अति उदास राहते देवघरात मुंजा पुजू नये बाकीचे देव काम करत नाहीत शिवाय त्या मुंजास सद्गतीपासून बंधनात अडकविल्यामुळे पूजा करूनही त्याचे फक्त शापच मिळतात देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे शिवाशिव पाळणे अति कडक असते विटाळशी स्त्रीची छाया देखील त्यावर पडलेली चालत नाही देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली गेली आहे तो यम असून व कडक आहे देवघरात मसोबा पूजू नये त्यामुळे कुलदेवीची पूजा छत्र कुटुंबावर राहत नाही कुटुंब नित्य अनेक संकटांनी पीडित राहते तसेच देवघरात पिराची अगर पिराच्या चिन्हांची पूजा करू नये इतर हिंदू देवदेवतांची कृपा लागवत नाही गुरु व शिष्य यांची एकच वेळी पूजा करू नये प्रथम गुरुची पूजा करावी नंतर शिष्याची पूजा करावी देवाच्या मूर्ती शोकेसमध्ये ठेवू नये ते देव त्या कुटुंबाचीच शोभा करतात देवघरातील पूजेच्या मूर्त्या तीन इंचापेक्षा कमी असाव्यात जास्त उंचीच्या मूर्त्या विसर्जन कराव्यात देवारातील देवांना माशी लागलेली असू नये देव भग्न छिद्र असले पडलेले आसन आयुधे हालत असलेली चिरा गेलेले विद्रूप झालेले पाण्यात टाकल्यावर बुडबुडे येणार नसावेत ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती स्थापना कराव्यात बक्षीस मिळालेले सापडलेले देवघरात पूजा करू नये त्यांची पूजा केली असता ज्यांनी ते देव दिलेत किंवा ज्यांनी ते देव ज्यांचे देव आहेत आपण केलेली पूजाचे फळ त्याच लोकांना मिळते आपली पूजा व्यर्थ ठरते त्यामुळे बक्षीस मिळालेले देव अथवा आहेर म्हणून आलेल्या देवांच्या मूर्ती आपल्या घराच्या देवघरामध्ये पूजा करू नयेत आसरा देखील देवघरात पूज पुजू नयेत आसरांचे शुक्रवारी विधिवत विसर्जन प्रवाहात करावे देवपूजा करताना पूजा करणाऱ्यांचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे किंवा देवाचे तोंड पूर्वेला किंवा पश्चिमेला असावे दक्षिण उत्तर ही दिशा नसावी देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते देवघर हे नेहमी लाकडाचे सागवानी असावे ते संगम मरी मरवरी नसावे कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वांची दिशा असल्यामुळे संगमवरी जर देवघर असेल तर पुन्हा जि तिथे जडत्व उत्पन्न होते आणि गोष्टी विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर असावी देवाऱ्यावर दिवंगत आई वडील वगैरेंचे फोटो लावू नयेत देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत श्रद्धा असेल तर मात्र रोज स्वहस्ते पूजा करावी किंवा करून घ्यावी मनोभावे नतमस्तक होऊन देवाला रोज नमस्कार करावा घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका देवघरात लोक शिवलिंग ठेवतात शिवलिंग ठेवण्याचे काही नियम आहेत घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नये असं शिवपुराणात सांगितलं गेलं आहे शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो त्यामुळे शिवलिंग नेहमी खुल्या जागी ठेवावे त्यांचा आकार कधीच अंगठ्यापेक्षा मोठा नसावा शिवलिंगी पितळचे असावे त्यावर नाग नसावा देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवाचा शिष्य आहे ती पाणी नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटही उद्भवू शकतात देवघरात कोणत्याच देवांचा रुद्ररूपातील फोटो ठेवू नका नेहमी देवाचे हसणारे प्रसन्न चेहरे असणारे फोटो ठेवावे क्रोधातील फोटो ठेवणं अशुभ मानलं जातं हसणारे फोटो शुभ मानले जातात ते देवघरात सकारात्मकता आणतात कोणत्याच देवांची तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात ठेवणं अशुभ मानलं जातं त्याने वास्तुदोष उत्पन्न होतात तुटलेली मूर्ती किंवा फोटो घरात असेल तर तो आजच काढून टाका पूजेदरम्यान तांदुळाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे तांदुळाला शुद्ध धान्य मानलं जातं ते पूजेत फुलांची कमी पूर्ण करतात पण देवावर कधीच तुटलेले तांदूळ टाकू नये त्याला अशुभ मानलं जातं जर तुमच्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच ते काढून तेच जा त्या ते जागी चांगले अख्खे तांदूळ ठेवा देवघरामध्ये काडीपिटी ठेवू नये तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरामध्ये ठेवत नाहीत असं म्हटलं जातं त्यामुळे तेल काळेपिटी अशा वस्तू देवघरापासून थोडा लांब ठेवाव्यात आपल्याला आपली कुलदेवता आणि कुलदेवत माहीत असणे गरजेचे आहे जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते आपल्या देवघरात आपल्या कुलदेवतांचा एक फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे आपण देवाला जी फुली वाहतो म्हणजे ती जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरत आणायची नसते ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते देवघरातील शाळेग्रामावर कधीही अक्षदा व्हायच्या नसतात ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते देवांना हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो आपण देवघरात जी समयी लावतो व निरंजन लावतो त्याला तेल आणि तूप एकत्र एक घालू नये तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा देवाला लावलेल्या समयीच्या ज्योतीवर निरंजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही समयीमध्ये तीन वाती लावायच्या नसतात एक तर नाहीतर दोन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालेल देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा देवा पुढे नतमस्तक व्हायचे असते पण त्यांना शरण गेलेलं असतो आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची परंतु जप करताना देवाची नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगले देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजे पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटाने गंध लावावा स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा निवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये त्याचप्रमाणे कांदा लसूण लिंबू देखील वाढू नये कारण ही सर्व पदार्थ तामसी आहेत तामसी पदार्थ ता देवांना चालत नाहीत मारुती हा ब्रह्मचारी आहे त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नसते त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील स्त्रिया पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवणे अशा प्रकारे देवघरात पाळावायचे महत्त्वाचे नियम आपल्याला देवघराच्या बाबतीत पाळावायचे आहेत असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात घरात नेहमी देवाचा आशीर्वाद असतो आपल्या घरात देवांचा वास असतो देव आपल्याला घरात वावरत असतात त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ